हा जो फांगडा असतो ना, हा खायला बा एवढी मेहनत करायला लागते ना. ही बघा गाईज, कसली मोठी आहे, भरलेली, एकदम एकदम भरलेली आहे. तर काही चिंबोऱ्या आता टाकल्यात मस्त आता टोपामध्ये. कापलाय बोट आता पद्धतशीर, बेकार मोठ्या या चिंबोरीने.
कापला म्हणजे
आता वहिनी मच्छी फ्राय करणार आहेत, ती पण थोडीशी रेसिपी दाखवतो तुम्हाला. काळे मासे आहेत आणि मच्छी टाली तव्यात, तव्यावर मस्त तेल गरम होऊन मस्त मच्छी. नमस्कार मंडळी, मी योगेश तुंबडे तुमचं स्वागत करतो योगी के व्लॉग या चॅनलमध्ये. तर आपले व्लॉग एन्जॉय करताय ना, तर आपले व्लॉग असेच एन्जॉय करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव योगी के व्लॉग. तर आत्या आलेली दुपारी आणि आत्याने आणले वाटतं चिंबोऱ्या. तर बघू आज चिंबोऱ्याची आणि खेकड्यांची रेसिपी, म्हणजे खेकड्यांची रेसिपी कशी का होते ते तुम्हाला दाखवतो. चला जाऊया किचनमध्ये आणि बघूया किती किती मोठ्या चिंबोऱ्या आणि खेकड्या आहेत ते. चला तर गाईज, अशा आहेत या चिंबोऱ्या मस्त मोठमोठ्या, थोड्या ह्याच्यात आहेत,
बघ कशा घाबरतात बघ, हात टाकला बघ, घाबरतात बघ कशा.
मोडू का मोडू?
कसल्या मोठ्या आहेत, खतरनाक डेंजर.
हात टाकला घाबरतात बघ कशा.
खाडीतल्या ना आई,
हो.
हा खाली
आपण असा हात टाकू.
खाडीतल्या चिंबोऱ्या आहेत मस्त.
मला नको, मला नाही.
वेस्टी लाल पण पकडते.
हा ना.
वेस्टीची फाटते.
अरे
अरे तो गचकन टाकतोय बघ ना बोट.
हा घे चल.
4-5 दिवस
हा उचल.
ही बघा गाईज, कसली मोठी आहे ही बघा.
बघ कशी उलटी फिरली बघ.
हो मग ही बघा गाईज, कसली मोठी आहे, भरलेली, एकदम एकदम भरलेली आहे, खूप मोठी, अफाट मोठी. आईने उचलले.
500 रुपये किलो आहेत बाजारात.
हा आता आपल्याला काय,
1000 रुपये.
12 वाटत दिवस किती मोठी होती ना रे.
मग तिले मोठे होते
ती मोठी बघ येते मम्मी.
आणि त्याचा रंग वरच नाही लागत.
हे बघा, हो टाकलाय बघा बघा.
मग
आणि वेस्टीला चावले.
चावली नाही, नांगा टोचला.
चावले ना, नांगा लागला.
मग अच्छा नांगा लागला.
नांगा नाही, ती बारीक डांगी लागली.
बघ ओमे बघ कशी पकड.
हा ते डांगे त्या नांगा
तर गाईज आई आता फांगड्याने त्याचे नागे मोडायला लागलेत.
टाईट पकड.
बघूया कशी मोडते.
मोबाईल मध्ये दाखव, दाखव ना मोबाईल मध्ये.
कायरा तर चालू आहे खेळणं.
लांब हात पकड, मोबाईल मध्ये दाखव.
हा
ऐ कोश टाकले हे बघ,
कायराने पकडलं दाखव.
काय टाकले?
हे आता वरची कवटी काढल आणि दुसरा आहे बघ.
अच्छा अच्छा, म्हणजे चेंज होईल का कवटी?
हा वरची कवटी ही करायला आली आणि दुसरी कवटी आली बघ.
हा
कोश कोश टाकायला.
कोस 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 टाकायला लावले ही या चिंबोऱ्याने, म्हणजे जी कवटी आता चेंज होईल.
हा हा हा
पण आता कशी मोठी, आता आपण खाऊ ना.
आता हे बघ ना, पण अजून मोठी झाली.
हा अरे हिला बघा कसा नवीन हे आलाय कवच परत.
जिवंतीच आहे ही, पण ती एकदम याच्यावर आलेली
हा
नरम आहे का किती?
हा
नाही, म्हणजे एकदम टाकाय आलेली.
नाही पण ती नरम आहे का?
हा
चिम
त्याला म्हणजे ती हिला ठेव ना खायला.
त्याला धागे नसतात.
नसतात.
मग
किती ताकद आहे बघ त्याला.
ताकद म्हणजे बेकार चिंबोरी ना.
ह्याच्यात पण जीव असतो ना,
जरा मोडून द्यायला
हा मग
मोडला तरी आहे ना.
असा मोडला तरी पण जीव असते ना.
मग
चिंबोरा मोडून द्यायला गेलं.
वेष्टी काय मोडत नाही भाई, फाटली त्याची.
हे मोड ना वेस्ती पटकन.
अरे भाऊ मला नाही ना मोडायला.
खारे आहेत, खारे.
मला वाटलं हे बसतोय का काय, तर मग
मी बघायला बसलं कसं मोडतात.
हे बघ.
आणि आता भिडलाय भास्कर दादा पण नांग्या आणि फांगडे काढायला कामावरून आला.
इकडे पण दाखव.
आणि आता त्या ओमीन त्याला आईने भिडवलंय ह्याच्यात.
ए, ही सटकणार आहे, ही सटकणार आहे ओमे, ही सटकणार आहे.
आणि सासू सासऱ्यांनी पण व्हिडिओ कॉल केला आणि त्यांनी पण आणले ते काय,
गोड्या चिंबोऱ्या
ठेव तिथे, ठेव बांधलेलं तसं ठेव, मोडून ठेव.
यांनी गोडे चिंबोरे आणलेत.
आपल्याकडे खारे आहेत.
आपल्याकडे खाडीतले आहेत खारे.
हे बघ, एक साईडचा भांगडा फोडला ना का त्या बाईचा बाबाचा नांगे पण तोडायचे, नाही तर नांगडा असा टोचतो.
अरे
मग तो नांगाट टोचला मला.
हा, मग तो टोचतो तो.
त्या काय माझी आग उठली की.
व्यक्तीला दात बघ कसा हरवतोय ना. आ मला नको बाबा.
कायरा खेकडे आवडतात तुला?
नाही, भीती वाट, भीती वाट नाही वाटत.
आणि पकडायला? पकड ना एक, पकड ना. नाही नाही.
मला भीती वाटते.
ही पकड आता, ही पकड.
आधीचे आहेत ना.
हातात पकड व्यक्तीला, हातात पकड ना तो चालेल इथं. हा इथे नाकाला लावलं ना मग ते ना सोडत नाही.
कोण?
खेकडा.
भावाचा कापलाय बोट आता पद्धतशीर.
आपला म्हणजे
बेकार मोठ्या या चिंबोरीने घेतला बाय हमला.
चावली.
हमला हिने का केला हमला भावावर.
हिने.
बदला खून का बदला खून से.
तुला लागेल हळू होती करा व्यक्तीला
बाबू काय झालं वेष्टीला?
व्यक्तीला इथे या बोटाला एक लागलेलं आहे
हा कसं काय?
या खेकड्याने.
हा अच्छा.
ते छोटा लेफवाला त्याने चावले ते. मला भीती वाटते.
तर गाईत मस्त फांगडे आणि नांग्या तोडून झाल्यात. आता मस्त त्याला धुवायला लावले साफ एकदम
पाणी आणते.
चांगल्या पाण्यातून धुवून काढून ठेवू. खेकडे वगैरे मस्त झालेत आता पाण्यातून वगैरे क्लीन करून. आता आई करायला लागले. काय आई खेकड्याचं काय करते?
कापते आता.
अच्छा कापायला लावलेत आता. त्याच्या काय पोटातले वगैरे घाण वगैरे असे ते काढायला लागले.
आतली घाण काढायला लागली.
आणि इथे कांदा आणि टमाटा पण झालाय कापून. आई आता काय करते तू खेकड्यांचं?
रस्सा बनवते.
अच्छा रसा बनवणार आहे. आणि त्याचप्रमाणे इथे काळे मासे पण आहेत.
ते फ्राय करायचे.
बघू ते आई बोलते फ्राय करणार आहेत. आता याचं काय घाण काढायला लावले ना?
हा.
अच्छा घाण काढून आता कट वगैरे करायला लावलेत. चला.
वाजले 8:20. कायरा पण मस्त फ्रेश वगैरे झाले. आज प्रणाली पण आले आणि गाईज तसंच झाले. आता खेकड्यांची एकदम ताडमतोडी करून म्हणजे खेकडे क्लीन वगैरे करून झालेले आहेत मस्त. बघू आता आई पुढे काय काय करते ते दाखवतो मस्त. अजून तुम्हाला काय काय रेसिपीमध्ये कसं काय आता होते ते प्रोसेस पुढे दाखवतो. चला आता कांदा आणि टमाटा टाकू मस्त टोपात,
फोडणी देणार
फोडणी देणार आहे आता मस्त.
कांद्यावर लसूण, कांदा आणि लसूण.
कशावर? कांदा आणि लसूणवर फोडणी देणार आहे. हे असे केलेत एकदम क्लीन वगैरे, त्याच्या पोटातले वगैरे घाण वगैरे काढून मस्त आईने क्लीन आणि कट केले. आता द्यायला लावले मस्त कांद्याची फोडणी.
टाकले मस्त. आता मसाला वगैरे सगळा मिक्स करू. आई पण खतरनाक खतरनाक रेसिपी बनवते, एकदम चविष्ट. आईच्या हाताला पण मस्त चव आहे. मिक्स टाकून एकदम प्रॉपर. पारो, मग तुझं काय? पारो लागले पीठ मळायला चपातीसाठी. आणि इथं झाले आईचं मस्त. आता चिंचेचं पाणी टाकणार आहे, त्या तयारीत आहे आई.
चिंचेचं पाणी.
आणि चिंचेचं पाणी पण चाललंय आता भाजीच्या टोपात. जाऊ दे. मस्त आंबट चिंबट खतरनाक तिखट, मजा येणार रसा खायला.
सर्दी खोकल्याला बरा, सर्दी खोकल्याला बरा येऊ रस्सा.
काय बोलते? हा मग हे तर आहेच, विषय आहे का? आणि तू रसा बनवशील म्हणजे भाई एकदम कडकच, मजाच मजा. हा, तर ही रेसिपी चालूच आहे तशी. मग आता कायरा पण आले पीठ मळायला. कायरा काय करते बाबू? हा
मला ही नवीन पिढी समजलं पीठ.
काय काय ही नवीन पिढी चम्मचनी पीठ मळते. कायरा हाताने मळ.
नाही, मला असं
हा काय
हात माझा गरम होतो
हात गंदू होतो म्हणून.
म्हणून पीठ घेते.
आता या रस शिजल्यावर उतरायच्या खाली, मग अजून शिजायचं बाकी आहे.
अच्छा अच्छा.
आता उकेला आला का शिजल, लाल पडलं का मग उतरवायचं.
हा हा, लाल कलर येईल म्हणजे चिंबोऱ्यांना.
हा, लाल कलर आहे का आला फांगड्याला असा कलर आला का मग उतरवायचं.
ओके ओके. अच्छा हो, Okay okay.
उकेला नाही आला अजून बघा.
हा अजून उकाळा उकेला यायचा बाकी आहे.
झाला
उकाळा बोलतोय. ओके, चालू का? तर गाईज हा जो फांगडा असतो ना, हा खायला बा एवढी मेहनत करायला लागते ना, ही पकड पाहिजेच हातात, बरोबर ना मम्मी?
हा.
कारण की हा फुटल्या फुटत नाही फांगडा, म्हणजे पकडणी फोडा नाही तर काय मम्मी सुरी घ्या. पहिला आई लोक आम्हाला फुल पकडी नाही आहे ना मम्मी, आपटा आपटी ना फुल, मग ते लाटणं घेऊन फुल ते फोडून त्याचा आतला बोन जो मांस असायचा बोनलेस ते द्यायचे काढून.
हा, लागते.
पण मजाच वेगळी असते खेकड्या चिंबोऱ्या खाण्यामध्ये, मजाच वेगळी असते.
पाणी आहे ना?
हे फांगड्या आता चला शिजतायत ना अजून,
वाटण पुरला तो.
हा,
चला शिजून घेऊ त्याला प्रॉपर. चला तेव्हा हा हे चिंबोऱ्या, चला चला चला, लाल प्रॉपर कलर लाल आलाय त्याला.
हे का चिंबोर झाले आता लाल.
ठेवा परत. तर बघू कायराचं काय चाललं. कायरा काय बोलते?
मग जेवण कसं चाललंय माझं?
तुझं पण जेवण चाललंय, पण बाबू पीठ हाताने मळतात,
नाही, मला माझ्या हात मला
घाण होतात म्हणून. चालू दे चालू दे, बनव.
हे बघा, अजून बघ.
ही आता जी नवीन पिढी चमच्यानी पीठ मळत्या. कायरा काय बनवायला लागले कायरालाच माहिती डिश. चला आणि गाईज फायनलीच.
झालं का हो मी आता बरोबर?
हा, झाली, आता उतरवायची खाली.
आता टोप उतरायचं.
हा.
चला काय, आता टोप उतरूया. मस्त झाली आहे, असं वास पण सुटलाय, मगाशीच बोललो तुम्हाला. चला उतरवा. तर गाईज मस्त झाल्या आता चिंबोरीची भाजी, मस्त रेसिपी, रस्सा बनवला आईने मस्त. नंतरला भाई असा सूर मारूया ना रस्स्याचा. चला चिंबोरीची रेसिपी तर झाली, दाखवली. आता बघू वहिनी पण आल्यात किचनमध्ये भिडायला. बघू वहिनी, वहिनी मग काय तुमचं काय आज?
मच्छी फ्राय बाकी.
हा अच्छा, मच्छी फ्राय राहिले ते वहिनी करणार आहेत, काळी मासे आहेत ते हे आता वहिनी करणार आहे आणि चपात्या वगैरे वहिनी बनवणार आहे.
मच्छी फ्राय, काळे मासे आणि चपात्या.
चला आता काळे मासे कसे बनतील वगैरे बघू नंतरला, ते फ्राय करणार आहे वाटतं. चला चिंबोरीची भाजी तर झाली मस्त, बघू आता नंतरला जेवताना बघू कसं काय आता टेस्ट वगैरे एकदम यम्मी. कायरानी पण पीठ वगैरे मळून आता चालू केला होमवर्क. बाबू काय दिलं स्टडीला? अच्छा सी सी हा येत नाही तुला.
मला येत नाही, येत नाही मला.
येते बोलत.
पप्पा सावकाश सावकाश ते बोला, ते
हा
सावकाश.
बोला ना, ते बोला ते सावकाश.
काय बोलते?
अरे सावकाश काढ असं ते बोला.
हा सावकाश काढ कायरा, ठीक आहे, येईल मग तुला. नाही.
G small G
G for
G four gate grapes
G for G for
गर्ल.
J for.
एसीतला माणूस आहे ते.
हा, मग त्यांनीच लावलेलं आहे. दरवाजा बंद आहे तेव्हा समजलं.
15 minutes later.
तर गाईज, खालच्या रूममध्ये मस्त थोडा गेम वगैरे खेळलो, गप्पा शप्पा केल्या. आता आलो वर, बघू वहिनी आता फ्राय मच्छी चालू करतायत का. आणि कायराचं चालू झालंय. गाडी गाडी साई आले, पारो कपाट साफ करायला लागले, अवनी आहे, नानी येऊन बसल्यात. वहिनी मग चालू का? ठीक आहे, चपात्या झाल्या वाटतं. ओके, चला टाकूया तेल आता तव्यावर. तेल किती वेळ टाकायचंय? 5 मिनिटं थांबायला लागेल. वहिनी हसायला लागल्यात. आणि काळवा काळवी केले वहिनीने मगाशी, मेरिगेशन व्यवस्थित झालं असेल. आता डायरेक्ट टाकू तव्यावर.
आता 2 मिनिटं असे होऊ दे, मग आपण पलटी मारू.
अच्छा, पलटी पण मारायची.
2 मिनिटं झालं.
पारो काय लागले बनवायला? हा हा, अंडा भात कायरासाठी. ओके ओके, बनव. आणि 2 मिनिटं झालेत, आता वहिनी मारणार आहेत मच्छीची पलटी. ही मारली पलटी, हे परत तव्यात. ओके, काय बोलते कायरा?
पप्पा बघा, आम्ही नाचायची व्हिडिओ कसं करतात ते बघा ना.
काय? अच्छा, नाचायची व्हिडिओ. ओके ओके, नाचा. कायरा त्याच्यात हाय काय खाडगुड खाडगुड आवाज येतोय?
थांबा.
अच्छा, फिश टँक मधले स्टोन आहे, दगड आहे. ओके ओके, नाचा नाचा नाचो.
आता दोघी पण भिडल्यात किचनमध्ये, पारो पण आणि गौरी वहिनी पण झाल्यात पण मच्छी फ्राय पण झाल्या आता मोस्टली. चला चला मच्छी फ्राय झाले, आता घेऊ ती त्याच्यामध्ये. बाय पॉवर झाला. खेकड्याची भाजी एक नंबर बाय, रस्सा रस्सा पॉवर, आंबट चिंबट तिखट एक नंबर आईने बनवलाय, मजा आल्या. बांगडा बांगडा खाऊ आता. चला फोडाफोडी आहे बाई, फोडाफोडी फुल. बस बस बस.
आज चिंबोरीचा रस्सा एकदम झणझणीत आणि एकदम मस्त लागत आहे. एक नंबर सुपर.
अच्छा, हमको सिखा रिया है.
सोपा काढा ना भाई, रस्सा एकदम ना तिखट आंबट आहे.
एक नंबर कडक, एकदम कडक. एक नंबर बघ ना, किती छान लागते.
ठीक आहे ठीक आहे, जाऊ चाल. चला गाईज भेटू जेवूनच.
मस्त एकदम मस्त.
तर गाईज मस्त जेवण वगैरे झालंय, मस्त चिंबोरीचा रस्सा वगैरे खाल्ला, मस्त वाटला एकदम. आणि आता इथं चालू झाला कायराचा मेकअप. बघा कसा मुक्याचा मेकअप करते, फुल खतरनाक, अंगाला पावडर. हा कुठला मेकअप आहे, मारून मिरून
मालिश करते का मेकअप करते?
असं वाटतं बाबू तू हॉरर मेकअप करते आता, याला भूत बनवायला लावलंय. <laughs> आईचा को काय चेहरा केला याचा.
हे काय केलंय?
<laughs> बस बस कायरा बस, हॉरर मेकअप.
एक काय? अहो तोंडाचा करा.
<laughs>
काय मेकअप केला का माझा?
मेकअप केलाय, कोरा केला मुक्याला.
काय हसते बघ.
असा मेकअप करतो कुठं कुठं लावलं ना, टिकली इथं लावले, इथं लावले.
तर गाईज, आजचा व्लॉग एंड करूया इथेच. आजचा व्लॉग संध्याकाळीच चालू केलेला, कारण की आत्याने दुपारी आणलेल्या चिंबोऱ्या, तर बोललो त्याची रेसिपी आज दाखवू व्लॉगमध्ये. तर आजची चिंबोरीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की या व्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव योगी के व्लॉग. चला भेटूया पुढे अशाच गमतीदार व्लॉगमध्ये. चला टाटा, बाय बाय.